नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, एकूण खरं तर संपूर्ण महाराष्ट्र, त्यातला पश्चिम महाराष्ट्र आणि विशेषतः आमचा pandharpur mangalwedha मतदारसंघ बघितला किंवा एकूण तालुके बघितले तर या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी हे शेतीला जोडधंदा म्हणून त्या ठिकाणी पशुपालन करतायत, जर्शी पालन करतायत आणि मोठ्या प्रमाणामध्ये दूध व्यवसाय होत असताना मात्र पाठीमागच्या काही दिवसांपासून दुधाचे दर हे सातत्यानं कमी होत असल्यामुळं हा दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आलाय. त्यामुळे सामाजिक संस्था देखील अडचणीत आल्यात. खरं तर मध्यंतरीच्या काळामध्ये दुधाचे दर वाढल्यामुळं अनेक भागातून आणि खरं तर अलीकडच्या काळामध्ये आमच्या भागामध्ये तो ट्रेंड आलाय की पंजाब, हरियाणा, बेंगलोर सारख्या ठिकाणी जाऊन गायींची खरेदी करून आणणं आणि लाखो रुपयांच्या गायी खरेदी केल्यानंतर प्रत्यक्षात मात्र ज्या वेळेला शेतीला जोडधंदा आणि प्रपंच चालवायचं साधन म्हणून दूधधंदा करू अशा वेळेला मात्र दुधाचे दर पडल्यामुळं आणि दुसऱ्या बाजूला पशुखाद्यांचे दर वाढल्यामुळं त्या ठिकाणी इथला दूध उत्पादक शेतकरी अडचणीत आला. आणि मग त्याचं नेमकं म्हणणं काय, मुद्दा काय आणि या संदर्भानं उद्याच्या अधिवेशनामध्ये आवाज उठवण्यासाठी या भागाचे आमदार samadhan autade यांनी इथल्या एकूण दूध उत्पादक शेतकरी असतील, संकलक असतील, दूध संस्थांचे चेअरमन असतील यांना बोलवून विचारविनिमय बैठक, अडीअडचणीच्या संदर्भातला मेळावा आणि त्या एकूण निमित्तानं खरं तर दूध उत्पादक शेतकरी असेल किंवा संकलन करणारा चेअरमन असेल याच्याकडून नेमकं या दूध उत्पादनातल्या अडचणी काय आहेत त्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातत्यानं हे दुधाचे दर कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं काय नुकसान होतं या सगळ्या गोष्टी जाणून घेऊन उद्याच्या अधिवेशनामध्ये या संदर्भानं आवाज मांडण्यासाठीची तयारी म्हणून किंवा तशा संदर्भातल्या चर्चा म्हणून खरं तर त्या ठिकाणी ही बैठक, ही मेळावा किंवा ही अडीअडचणी जाणून घेण्याच्या संदर्भातली बैठक बोलवली होती. आणि ह्या बैठकीला पंढरपूर तसेच मंगळवेढा भागातून मोठ्या संख्येनं शेतकरी आणि दूध उत्पादक असतील किंवा संकलक असतील यांनी हजेरी लावली आहे. नेमकं इथल्या लोकांचं नेमकं म्हणणं काय, दुधाच्या दराच्या संदर्भातल्या अडचणी काय आहेत, दूध वाढण्याच्या संदर्भानं त्यांना काय पद्धतीच्या समस्या येत आहेत, का दुधाचा दर वाढवला जात नाही, अनुदान ते मिळतंय का, मिळण्याच्या पाठीमागं बऱ्याच त्रुटी, बऱ्याच अडचणी त्या नेमक्या काय आहेत त्या, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज रोजी शेती परवडणार म्हणून दूधधंदा सुरू केला तो दूधधंदा तरी परवडतोय का हे जाणून घेण्यासाठी खरं तर माझ्या पाठीमागं लोक आहेत. सर्वांशी बोलूया, चर्चा करून जाणून घेऊया की नेमकं या दूध उत्पादकांचं, चेअरमन लोकांचं काय म्हणणं आहे. बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावून आले?
मारापूर.
मारापूरचा आहे वय.
हां.
बरं, किती आहेत गाई?
गाय 5 आहे.
5 गाय. परवडतो का दूध धंदा?
नाही परवडत, काय करायचं?
काय करायचं, काय म्हणले मग आमदार इथे?
आमदार आता बघतो म्हणले वर काय तर.
हा, का बरं दूध धंदा परवडत नाही असं वाटतंय?
अहो वैरण लय आहे, काय महाग आहे.
हा.
वैरण नाही, त्या पाऊस नव्हता आता पतूर, आता पतूर काय घालायचं चित्राबाला?
हा.
आता काल पाऊस पडलाय.
हा.
तर चित्राबाला काय घालायचं आता? वैरण यायला 3 महिने 4 महिने लागते.
रेट काय आहे वैरणीचं?
2000 रुपये, 2500 रुपये.
मग तेवढं घालून दुधातनं निघतंय का?
नाही निघत.
हा.
पण करायचं काय आता? विकायला गेलं तर कोण घेतंय?
हा, घेत नाही.
कोण घ्यायला लागले? वैरणी नाही घेऊन काय करतील?
हा.
ठीक. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
किती वय आहे?
26.
26. किती गाय आहे त्याच्यावर?
22 आहेत.
22 गाईचा गोठा आहे. बर, किती परवडतं मग त्यात?
आता परवडायसारखं आता काय आहे या वर्षात 5-6 महिन्यात.
हा.
ज्या टायमाला रेट होता त्या टायमाला एक कुठंतरी एक 3-4 रुपये राहत होतं, पण आता सध्या काय राहत नाही, उलट पदरमोर काढावं लागते 5-6 रुपये.
हा. हा, मग का बरं सरकार दूध दर देत नाही असं वाटतं?
काय आता ते मागं सांगितले आमदार साहेबांनी, 66 रुपयाला विक्री आणि 27 रुपयाने खरेदी आहे. ह्याच्यामध्ये जे काय चाललंय हे थांबलं पाहिजे.
हा.
सगळ्यात मोठी भेसळ थांबली पाहिजे.
हा, भेसळ थांबली पाहिजे असं वाटतं. हा. खरं आता पशुखाद्य पण महागले असं म्हणतात. काय रेट चालू आहे सध्या पशुखाद्य?
आता कसं 1700 रुपयाला समृद्धीचं गोळीपेंडीचं 50 किलो.
हा. आता दुधाचा दर कमी झाले, पशुखाद्य कमी होते का?
नाही.
मग कसं मेळ लावायचा?
मग तेच नाव आता काय सांगतील की नाही.
हा.
ह्याच्यावर आता आजपर्यंत प्रत्येकाला सांगितलं, कोणी सुद्धा दखल घेतली ना. आज पहिलाही जिल्ह्यातला मेळावा असेल आमदार साहेबांनी घेतला.
हा.
एवढं ही बैठक तातडीने घेतली. ह्याच्या आधी निवेदन दिले, सांगून फोन करून
हा.
कोणी ह्यावर लक्षच दिलं नाही ना, केंद्रित केलं.
बर बर.
मग आता बघू आमदार साहेब काय करतील.
ठीक. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलता?
डोणजवरून.
उत्पादक आहे का संकलक आहे?
मी चेअरमन आहे आणि दूध पण आहे आपलं.
आहे. काय चेअरमन साहेब, काय अडचणी एकूण इथल्या या दूध उत्पादकांच्या जर बघितल्या तर काय एक चेअरमन म्हणून पण आणि दूध उत्पादक म्हणून पण हे कशा पद्धतीनं अडचणीतनं शेतकरी जातोय? दूध धंदा आज परवडतोय का आणि परवडत नसेल तर काय करावं लागेल?
महत्त्वाचं कसं आहे माहिती आहे तर जे आता अगोदर जितकं एक्सपेंडिचर होत होतं, खर्च होत होता दूध उत्पादन करण्यासाठी शेतकऱ्यांना, तितकाच खर्च होतो आहे. पण दुधाचे रेट घसरल्यामुळं आता सध्या त्याच्यावरती कुणाचंही कंट्रोल नसल्यामुळं, बाजारपेठेमध्ये फ्री असल्यामुळं आणि त्या रेटवरती कुणाचं सरकारचं कंट्रोल नसल्यामुळं ही परिस्थिती उद्भवलेली आहे. मग ह्याला मात करण्यासाठी गव्हर्नमेंटने एक छोटंसं म्हणजे तात्पुरतं एक नियोजन केलं की सबसिडीचं. पण सबसिडी त्याच्यावरती काय ते सबसिडीसुद्धा पोचवण्यासाठी अनेक त्रुटी काढल्या. ते फंड डिस्ट्रीब्यूट करायचं नव्हतं सरकारला का परत कुठल्या उगीच गाजर म्हणून दाखवायचं होतं काही माहीत नाही. पण ते काय शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकलेलं नाही, त्या त्रुटी पूर्ण झाल्या नाहीत आणि ज्यावेळी ते डेटा अपलोड करायचं होतं त्यावेळी पोर्टलच बंद झालं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी हे टेक्निकल प्रॉब्लेम्स असल्यामुळे ते शेतकऱ्यापर्यंत पोहोचू शकलं नाही. त्यामुळे दरवाढ मिळण्याचा संबंध झाला नाही. आणि जर ह्या गोष्टी जर बंद करायच्या असतील तर आमदार साहेबांनी जे मिटिंग घेतलं त्यांनी तिथं मांडल्या पाहिजेत प्रशासन स्तरावरती की बाबा ह्या जसं PM किसान योजनेतून आपण डायरेक्ट हे करतो त्या पद्धतीनं हे आपलं डायरेक्ट जे आधार टॅगिंग केलेलं आहे जनावरांचे, ते टॅगिंग आधार शेतकऱ्याच्या आधारला कनेक्ट असल्यामुळे त्याच शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे जातील.
बरोबर.
त्यामुळे इतकं सोपं प्रोसिजर करून ह्या गोष्टी करून घेतल्या पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. आणि दुसरं जर लॉंग टर्ममध्ये बघायचं, कारण वडिलांनी जर मुलाला चमच्यानं दररोज घालायचं झालं तर हे जास्त दिवस टिकणाऱ्यातलं नाही.
बरोबर.
तर पुढे जाऊन हे लॉंग टर्मसाठी करायचं झालं तर हे मीटिंग फक्त चेअरमन लोकांच्या आणि शेतकऱ्याची करण्यापेक्षा जर प्रोसेसिंग इंडस्ट्रीज आहेत जे खर्च करून इकॉनॉमी डिस्ट्रीब्यूट करणार आहेत मार्केटमध्ये, त्यांचं आणि जर ह्यांचं घेतलं असं तर ह्यांचे प्रश्न ह्यांच्याकडे आहेत, उत्तर तिथं मिळणार आहे.
बरोबर.
त्यामुळे हे उत्तर पण मिळालं नाही आणि प्रश्न पण सॉल्व्ह होणार नाही. तर ह्या दोघांचं जर सांगड घालून प्रशासन स्तरावरती विचार केला तर हे गोष्टी सॉल्व्ह होतील.
खरं त्याची कुठं तर सुरुवात झाली असं वाटतंय का आज आमदार साहेबांनी खरं त्याची निदान त्या निमित्तानं?
सुरुवात खरं तर ज्यावेळी विचार केला तर त्याच वेळी झालेलं, पण हे आता माहिती नाही हे कशासाठी चालू झालं परत, कारण शासन प्रशासनामध्ये तेच असल्यामुळं ते तिथं त्या गोष्टी मांडतील असा आमचा एक विश्वास आहे.
ठीक. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
मारापूर.
मारापूर. काय दूध उत्पादकाच्या अडचणी?
सर्वप्रथम मी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे लोकप्रिय पाणीदार आमदार माननीय श्री समाधानदादा आवताडे साहेब यांचं अभिनंदन करतो की कारण आज त्यांनी सर्व दूध उत्पादकांना एकत्रित बोलवून म्हणजे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित केलेल्या आहेत. आणि जर आमदार साहेबाचा 3 वर्षाचा कार्यकाल जर बघितला आतापर्यंतचा, तर आतापर्यंत प्रत्येक गावामध्ये जी गोष्ट अशक्य होती ते शक्य करून आमदार साहेबांनी दावलेले आहे. त्यामुळं आज सुद्धा आम्हाला अपेक्षा आहे की ही सुद्धा गोष्ट अशक्य आहे, परंतु विधानसभेमध्ये प्रश्न मांडून हे प्रश्न नक्की मार्गी लावतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
वाटतंय तसं?
हा, 100% वाटतंय.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
उत्पादक का चर्म?
उत्पादक.
उत्पादक किती गाय आहेत?
28 गाय.
28 गायींचा गोठा आहे. बरं, काय खरं तर ही आम्ही बऱ्याच वेळा व्हिडिओमधनं बघतो, एवढ्या गाईचा गोठा, महिन्याला एवढं उत्पादन, एवढा खर्च, एवढं नियोजन, असं तसं आम्ही बऱ्याच वेळा खरं तर ते अनेक ह्याच्या माध्यमातून बघितले. पण प्रत्यक्षात काय आहे खरं तर दूध धंदा आज शेतकऱ्याला परवडतो कारण परवडत नसेल तर का परवडत नाही, तो परवडायसाठी काय करावं लागेल?
आता माझा दूध धंदा आहे तो मी पूर्ण शास्त्रीय पद्धतीने करतोय, ज्याच्यामध्ये चाऱ्याची तपासणी मी लॅबकडे देऊन चारा तपासणी केलेली आहे. गाईचा डाएट प्लॅन बनवून मी 40-40 लिटरपर्यंत गाईचं दूध काढतोय. प्रत्यक्ष सध्या परिस्थिती अशी झालेली आहे की पशुखाद्याचा दर वाढलेला आहे आणि वाढत्या पशुखाद्याचा दर आहे त्याचबरोबर चाऱ्याचा वाढता खर्च आहे. साथीचे आजार आहेत, लंपीसारखा आजार असेल, लाळ्या खुरकतसारखा आजार असेल, या सगळ्या आजारापासून शेतकरी गाईला मुक्त करण्याचा प्रयत्न करतोय. या सगळ्या संकटावर मात करून शेतकऱ्यांना उत्पादन खर्च कमी केलाय, पण शासनानं जेवढा दुधाला वाजवी दर द्यायला पाहिजे तेवढा शेतकऱ्यांना मिळत नाही. त्यामुळे आज सध्या माझा सुद्धा जर महिन्याला 30,000चा लॉस आहे याच्यामध्ये. मी 30,000 स्वतःच्या खिशातील टाकून हा व्यवसाय वाचवण्याचा प्रयत्न करतोय. एक तर आमचा भाग दुष्काळी परिस्थिती आहे, पाण्याची भीषण टंचाई आहे, चाऱ्याची टंचाई आहे आणि या परिस्थितीत हा दूधधंदा इतक्या काटकसरीने करून चालवणं ही तरुणाईसाठीचं एक स्वप्न जे आहे ते अंधुक कुठंतरी होताना दिसतंय. आणि याच्या जर या व्यवसायाच्या आशा पल्लवित करायच्या असेल तरुणाला याच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून द्यायचा असेल तर शासनानं निश्चित याच्याकडं सहानुभूतीने बघितलं पाहिजे असं मला वाटतंय.
खरं तर आता आमदार साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये बोलताना सांगितलं की आमचा जे एक भाऊ इथं दूध काढतो, कष्ट करतो, मेहनत घेतो, गाई पाळतो आणि तो 27-28 रुपयांनी दुधाची विक्री करतोय आणि त्याचाच एखादा भाऊ जर पुण्या मुंबईमध्ये नोकरीच्या निमित्तानं असेल तो मात्र प्रत्यक्षात 60-65 रुपयांना दूध करतोय. मग मधली जी प्रक्रिया करणारी इंडस्ट्री आहे त्या प्रक्रिया करणाऱ्या उद्योगाला 30-35 रुपयाचा खर्च येतो का? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जसं सकस दूध इथनं घेतलं जात असतं तपासण्या करून, तसंच सकस दूध विकलं जातं का? प्रत्यक्षात त्याचा विचार केला तर ते उत्तर नाही असं आहे. मध्ये त्यातल्या बऱ्याच क्रीम काढून वगैरे सगळं मलई काढून घेऊन करत दुधाची विक्री केली जाते. मग आमच्या शेतकऱ्याचं मात्र सकस घ्यायचं, विकताना मात्र पाणी घालून विकायचं. असं असताना ही मधली जी 35 रुपयांचा दर जो मारला जातोय ती कुठे तर मेन कळ ह्या दूध व्यवसायातल्या दराच्या तफावतीतली आहे असं वाटतंय का? आणि त्यावर आवाज उठला पाहिजे असं वाटतंय
आहे. कसं आहे, दुधाचा आज 27 रुपये लिटरनं दूध तुम्ही संध्याकाळी घेताय. संध्याकाळचं दूध एका रात्रीत जर सकाळी उठून 65 आणि 62 रुपयाला विकलं जात असेल तर एवढी दुप्पट किंमत त्या दुधाची होते का? आणि याच्यामध्ये हे जे प्रोसेसिंग युनिटमध्ये जे एवढे पैसे खर्च होत आहेत, खरंच याला एवढे चार्जेस लागतायत का? आता भविष्यात शेतकऱ्यांनी यासाठी शासनावरही अवलंबून न राहता स्वतः शेतकरी जर दूध विकायला सुरुवात केलं तर एक दिवस शेतकऱ्यांचे दिवस येणार आहेत, पण शासनाने याच्यावरती निश्चित विचार करण्याची गरज आहे.
खरं तर खाजगी दूध संस्था आणि सहकारी दूध संस्था, खरं तर अलीकडच्या काळामध्ये सहकारी दूध संस्था तशा कमी झाल्या होत्या आणि खरं तर बऱ्याच सहकारी दूध संस्था या बुडल्या देखील, परंतु यामध्ये सहकारी दूध संस्था असा आरोप देखील आहे काही ठिकाणी जाणीवपूर्वक बुडवण्यात देखील आले आणि त्याच लोकांनी आपले खाजगी दूध संघ काढले. या सगळ्याच्या नादामध्ये खाजगी दूध संघ कुठेतरी सरकारला देखील वरचढ होऊन बसले असं वाटतंय का? अनेक वेळा दशरथ मानेच्या संदर्भात देखील तशी चर्चा झाली. प्रातिनिधिक नाव आहे दशरथ माने, म्हणजे त्यांच्याशी काय आपलं वैर नाही, परंतु तशा संदर्भातल्या प्रवृत्ती वाढल्यामुळे कुठेतरी दूध उत्पादनाच्या बाबतीमध्ये सरकारला वेठीस धरून शेतकरी अन्याय केला जातो असं वाटतंय.
अगदी बरोबर आहे. आता खाजगी दूध संघवाल्यांनी दूध दराच्या बाबतीत मनमाने ते जे ठरवतील तेच दर देऊ शकतात. दुसरी गोष्ट, पशुखाद्य कंपनी आहेत यांच्यावर सरकारचं नियंत्रण नाही आणि खाजगी दूध संघवाल्यावरही देखील यांचं कुणाचं नियंत्रण राहिलेलं दिसत नाही.
चालतंय.
या नियंत्रण नसल्यामुळे जे काही दूध दर देतील ते पशुपालक निमूटपणे सहन करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण हे दिवस कुठेतरी नक्की बदलावे लागतील तरच शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अंकुश रामचंद्र खताळ.
गाव?
शिरनांदगी.
बर, काय दूध उत्पादक आहे का चेअरमन आहे?
दोन्ही पण आहे.
उत्पादक पण आहे, चेअरमन पण आहे.
उत्पादक पण आहे, चेअरमन.
काय समस्या आहे त्या नेमकी? आज आमदार साहेबांनी इथे अशा पद्धतीचा मेळावा घेतला, पहिलं तर त्याबद्दल काय वाटतं?
नाही, आमदार साहेबांनी जे केलेलं ते चांगलं आहे, पण हे महागंदीच व्हायला पाहिजे होतं. गेले 5-6 महिने झालं त्यांनी जर विचार केला तर उत्पादन खर्च आणि येणारं उत्पन्न तर शेतकऱ्याला 50% खिशातलंच घालावं लागतंय. तर आता जर बाजारात गाय विकायला गेलो तर ती विकून कोण घेत पण नाही. पण आता आज दर वाढतील, उद्या दर वाढतील, ह्या आशेवर शेतकरी आमचा दम काढावला, पण तो आता जगू शकत नाही शेतकरी. त्या शेतकऱ्याला काय त्याची मुलं बाळं शिकवायची नाहीत का, त्याच्या घर प्रपंच नाही का, त्याला त्यानं कुठून पैसे आणणार? सध्या आता शेतकरी पूर्ण अडचणीत आहे. दूधच नाही. आता आमच्याकडे द्राक्ष सुद्धा आहे. द्राक्षेमध्ये तर बघितलं तर बेदाना 100-110 रुपये किलो चालू आहे सध्या बेदाना, आणि त्याचा उत्पादन खर्च जर बघितलं तर तो 150 रुपये किलो आत खर्च येत नाही. तर आज बेदाना सुद्धा दर 200 रुपये पाहिजे. हे कुठं तर शासनानं शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शासनानं जर याच्याकडे लक्ष नाही दिलं तर शेतकरी पूर्ण झोपल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर ह्या दुधाच्या दराचा फटका मागच्या निवडणुकांमध्येच खरं तर ह्या सत्ताधाऱ्यांना बसलाय, कारण लोकांनी प्रचंड दुधाच्या संदर्भातली नाराजी असेल किंवा बाकीच्या गोष्टींमुळे मतदान केले. काय वाटतंय खरं तर ह्या दूध व्यवसायामध्ये बरीच पोरं तुमच्यासारख्या जुन्या माणसांनी त्यावेळेला प्रपंच तुमच्या तुमच्या पद्धतीने सांभाळला, पण नव्या पोरांना मात्र हे प्रपंचाचं आव्हान पेलत असताना शहरातल्या ठिकाणी जायचं, नोकऱ्या करायच्या म्हणलं तर तेवढ्या पगारी राहील नाही. त्यामुळे बरीच पोरं गावाकडे आली, महाग गायी घेतल्या, दुधाला व्यवसायाला सुरुवात केली, पण दुधाचा दर कमी झाला आणि आज काहीच परवडत नाही दुधाचा व्यवसाय. काय कसं करायचं त्या पोरांनी?
काय त्यांच्या पुढं मोठं आव्हान राहिलं, काय काय आता आत्महत्या करायची वेळ त्यांच्यावर आली आहे. सध्या बँका काढलेत त्यांनी, बँकाचं व्याज सुद्धा भागत नाही, त्याचा मुद्दलचा विषयच नाही राहिला. त्याच्यामुळं इतकी अडचण आहे की तो जगूच शकणार नाही. इथून पुढं म्हणजे आमच्याकडे म्हणायची मराठवाड्यात आत्महत्या करते, आज आमच्या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा ही वेळ येईल, आमच्या मंगळवेढा म्हणजे सोलापूर जिल्ह्यावर सुद्धा, कारण तो जग उत्पन्न पैसा साधन काय आहे येणारच नाही, उलट त्याच्यावरती खिशातलंच जात आहेत. आज जर मी चेअरमन असताना बघतोय तर पूर्ण जे दूध घातलेलं आहे ते सगळं पशुखाद्याला जाते, त्याच्यामधला रुपया सुद्धा 10 दिवसामध्ये शिल्लक राहत नाही. आणि त्यांनी लोकांनी घरखर्च काय करायचं आणि त्या वैरणीच काय करायचं, हे नुसतं झालं दुधाचं, दुधाचं फक्त पशुखाद्याला गेलं, त्यांनी पोटाला काय करायचं आणि <clears throat> त्याचा घर कसं प्रपंच चालवायचा कसा, हा मोठा प्रश्न आहे.
बरोबर. नमस्कार.
नमस्कार.
काय खरं तर दूध दराच्या संदर्भातल्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी जी मीटिंग मंगळवेढ्यामध्ये पार पडली आहे, खरं तर एक चांगला उपक्रम आमदारांनी राबवला आहे, कारण अशा पद्धतीने निदान इथं उद्या अधिवेशनामध्ये आवाज मांडत असताना जेवढ्या अडचणी जाणून घेता येतील तेवढं पोषक आहे सगळ्या गोष्टीला. काय वाटतंय, हा प्रश्न मार्गी लागेल का, लागणं किती गरजेचं आहे?
खरं तर आता आपण बघितले लोकसभा झाली आणि फार मोठा फटका आपल्याला या लोकसभेतनं BJP सरकारला बसलाय. आणि आता खरं तर आमदार साहेबांनी ज्यावेळेला मिटिंग लावली आणि खरं तर दूध उत्पादक म्हणून मी ज्यावेळेला तिथं दोन गोष्टी माझ्या जी काय अडचणी शेतकरी म्हणून मी ज्यावेळेला स्टेजवर गेलो त्यावेळेला स्पष्ट भाषेत त्या आमदार साहेबांना सांगितली, बाबा ह्याचा फार मोठा रोष तुम्ही आमदार साहेब घेताय, कारण दूध दर वाढण्याची फार मोठी आता आपण गेली 4-5 महिने झालं बघतोय, इतकी हळसांड लावली ह्या लोकांची आणि आपण त्याच्यावरच ह्या महाराष्ट्रात खरं तर फटका बसला. आणि आता जर येणाऱ्या आता ही आपली विधानसभा आहे, ह्या जर अनुषंगाने जर ह्याचं जर दुधाचं दर जर नाही वाढले तर ह्याचा फार मोठा सरकारला ह्याचा परिणाम भोगावा लागणार आहे. म्हणून ती मी सरकार म्हणजे आमदार साहेबाच्या पण खरं तर त्यांना जाणीवपूर्वक ही गोष्ट त्यांच्या ध्यानात आणून दिली. खरं तर आज आनंद वाटला आम्हाला, एक शेतकरी म्हणून, एक दूध उत्पादक म्हणून आनंद वाटला की पहिल्यांदा आपल्या पंढरपूर मंगळवेढाचे आमदार यांनी एक चांगली बैठक शेतकऱ्यांची ही गरज होती आणि त्यांनी आज आपल्या सोलापूर जिल्ह्यातला एक पहिला आमदार असा आहे की त्यानं दूध उत्पादकावर बैठक लावली. ही काय दूध उत्पादक काही बैठक घेणं काही एवढं सोपं नाही. यात जर दर जर नाही वाढले तर याचा फटका काय होतंय आता तुम्हाला पत्रकार म्हणून काय सांगायची काही गरज नाही, आम्ही शेतकरी म्हणून सांगू शकतोय. त्यामुळं फार मोठा त्याचा हे आहे.
काय परिस्थिती आहे दुधाची? तुमच्याकडे दुधाचं काय संकलन होतंय का? तुम्ही दूध उत्पादक आहात का? आणि असाल तर मग काय परिस्थिती आहे मैदानावर?
खरं तर मी गेली 20-25 वर्ष झालं दूध धंदा करतोय, दुधा व्यवसाय करतोय आणि जनावरं आपल्या दारात शेतात असल्याशिवाय खरं तर कुठल्या शेतकऱ्याला करमत नाही. पण ही गोष्ट करत असताना जी गाई सांभाळताना जी अडचणी आहेत खऱ्या अर्थानं, आता मी मागा हिशोब सांगितला, जवळ 500-600 रुपये एका गाय मागं पर डे खर्च आहे आणि त्या गाय जर उत्पादन 200, 250, 300 रुपयेपर्यंत जर आपल्याला मिळत असेल तरी पैसे घालायच कुठून? एक आमचं ठीक आहे बाबा, आमची वडिलार्जित म्हणा, आमची काय घेतलेल्या गायी वगैरे आहेत, पण नवीन जर एखादा तरुण शिकलेला पोरगा जर एक 2-3 गायी घ्यायच्या म्हणलं आणि उद्योग जर करायचं म्हणलं तर ती कुठनं त्याचे पैसे ती कसं काढणार? ही फार मोठी एक समस्या शेतकऱ्याच्या तरुण मित्रापुढे समस्या उभा आहे. त्यामुळं ह्या अनेक अडचणी ह्या दूध धंद्यात आहेत आता सध्या. आता मग आमदार साहेबांनी सुद्धा सांगितलं की बाबा इथं हा शेतकरी, आता मी शेतकरी आणि माझा भाऊ पुण्यात फ्लॅटमध्ये राहतोय, मी इथं त्यांना 27 रुपयांनी दूध चेअरमनला देतोय आणि तीच दूध माझा भाऊ तिथं 65 रुपये 66 रुपयांनी खरेदी करून खातोय. म्हणजे दोन्ही कोण चोरी आहे शासनाची. एकतर माझ्या इथनं कष्ट केलेली ही माझं पैसे गेलं ते लॉसमध्ये आहेत. माझ्या भावाने तिथं लोकांची चाकरी म्हणजे सर लोकांनी नोकरी करायची, मी चाकरी केल्यासारखं आहे, त्याने नोकरी करून ही जी मधला गुचिड आहे खाणारा ही कुठंतरी ह्या शासनाने मिटवलं पाहिजे, ह्याला मारलं पाहिजे. हीच आमची एक दूध उत्पादक म्हणून अपेक्षा आहे.
खरं तर हीच या दूध व्यवसायातली खरं तर गेम आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुधाचा व्यवसाय ही आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्यवसाय आणि विशेषतः आपल्या भागामध्ये जिथं शेतीला जोडधंदा म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये पशुपालन केलं जातं तिथं उत्पादन खर्च एका बाजूला वाढत असताना दुसऱ्या बाजूला दुधाचे दर कमी झाल्यामुळे शेतकऱ्याला कुठेतरी पदरमोड करावी लागते. मी मगाशी म्हणालो तसं बऱ्याच दिवसांपासून खरं तर या दूध व्यवसायाच्या यशोगाथा माध्यमांच्या माध्यमातून आपण ऐकले असतील, परंतु दुःखाची गोष्ट देखील तितकीच मोठी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दूध व्यवसायामध्ये बराच तरुण वर्ग आलाय. त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोकऱ्यांचं प्रमाण बरंचसं कमी झालंय आणि एका बाजूला नोकऱ्या नसल्यामुळं मग पुण्या मुंबईच्या ठिकाणी जाऊन 20-एक हजाराच्या नोकरीमध्ये राबण्यापेक्षा गावाकडे वडिलांची शेती आहे, शेतीमध्ये थोडीफार वैरण करून 2-4 जर्शा गाया करून थोडासा प्रपंच चालू म्हणणाऱ्याच्या पोरांच्या देखील त्या ठिकाणी पदरी निराशा आली आहे. कारण बऱ्याच पोरांनी मध्यंतरीच्या काळामध्ये दुधाचे दर वाढल्यावर बेंगलोर असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल या भागामधून जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये महाग महाग पशुधन विकत घेतलं, परंतु दुधाचे दर पडल्यामुळे जसं मगाशी एक जणांनी भाषणामध्ये सांगितलं की एक जणांनंतर 5 लाख 2 लाखाला 5 जर्शी गाय अक्षरशः द्यायची वेळ किंवा नामुष्की खरं तर त्याच्यावर आल्या. त्यामुळे दूध उत्पादकांच्या बाबतीमध्ये शासनानं सकारात्मक विचार केला पाहिजे. बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाजारामधल्या इतर सर्व पद्धतीचा जो काही उत्पादन आहे किंवा शेतीमध्ये येणारं उत्पादन आहे त्याचे दर मात्र बाजारभावाच्या हिशोबाने ठरतात. आवक कशी आहे, जावक कशी आहे, मागणी कशी आहे, पुरवठा कशी आहे या हिशोबाने ठरतात. परंतु दुधाच्या बाबतीमध्ये मात्र अशा पद्धतीनं का? कारण एका बाजूला गावाकडनं मात्र 29-30 रुपयांना दराची खरेदी केली जाते, शहरामध्ये ते दूध 60-65 रुपयाने विकलं जातं. मग मध्ये 30 रुपये हे प्रक्रिया उद्योगामध्ये लागतात का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मलई काढून घेणारा दूध सकस घ्यायचं आणि देणारा दूध हे पाणी मिसळून द्यायचं. असं असताना देखील 30-30 रुपये प्रक्रियेसाठी कोण खाते? आणि जो आता नेमका शब्द वापरला की मधला जो गोचीड आहे तो जर नाही ठेचला तर तो गोचीड येत्या काळामध्ये शेतकऱ्याच्या प्रपंचाला लागल्याशिवाय राहणार नाही, त्यातून शेतकऱ्याचं मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे सरकार दरबारी इथले लोकप्रतिनिधी हे सत्ताधारी पक्ष आहेत, त्यांनी आवाज उठवणं अपेक्षित आहे आणि तसा विचार देखील त्यांनी करून अशा पद्धतीनं पंढरपूर मंगळवेढ्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांनी संकलक चेअरमन यांची मिटिंग बोलावून विचारविनिमय चर्चा केली आहे. उद्याच्या विधानसभेमध्ये आमदार साहेब तो आवाज उठवतो असं त्यांनी इथं शब्द दिलाय आणि तो आवाज उठवून जर निश्चितपणानं शेतकऱ्याच्या पदरी 2-4 रुपयांचा दर वाढीव मिळाला तर इथला शेतकरी त्यांना आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. आणि शासनाला देखील या शेतकऱ्याला अशा पद्धतीनं कुठेतरी कोंडीत पकडून किंवा त्याला कुठेतरी पायदळी तुडून कुठल्याही पद्धतीचं पुण्य मिळणार नाही. उद्याच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तरी किमान म्हणजे स्वार्थाचा विचार म्हणून तरी म्हणतोय, राहू द्या समाजासाठी परोपकार म्हणून, पण स्वार्थाचा विचार म्हणून तरी लोकसभेत दुधाच्या उत्पादनाचा फटका बसलाय, दुधाच्या दराचा फटका बसलाय, तो जर विधानसभेत बसायचा नसेल तर शेतकऱ्याला निश्चितपणानं दुधाचे दर द्यावे लागतील. असंही सरकार या दूध प्रक्रियेमध्ये तुलनेनं कमी आहे. खाजगी दूध संस्था जास्त आहेत. तुम्ही जर खाजगी दूध संस्थांच्या नरड्याला पकडून त्याला जबाब विचारून जर शेतकऱ्याच्या पदरामध्ये नाहीत पैसे टाकलं तर तुम्हाला फक्त खाजगी दूध संस्थांचीच मतं मिळू शकतात, शेतकऱ्याचं मत मिळणार नाही. याचा विचार सरकारनं करायची गरज आहे. त्यामुळं ही जी मधली व्यवस्था मोठ्या प्रमाणामध्ये 30-35 रुपये लिटर मागं खाते आहे त्याला नीटनेटका त्याचा अभ्यास करून जर शेतकऱ्याच्या पदरी अजून 5 रुपये खाली पाठवलं तर आमचा शेतकऱ्याच्या आनंदामध्ये हा शेतीला असलेला जोडधंदा करेल. एका बाजूला शेतीच्या अडचणी आहेतच, परंतु त्याला जोडधंदा म्हणून आणलेली प्रपंच चालवायला मदत करणारे हा जर दूध व्यवसाय देखील अडचणीत आला तर इथला शेतकरी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि ते कुठल्या सरकारला परवडणार नाही हे मात्र नक्की. कॅमेरामॅन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, मंगळवेढा.